एक छोटीशी फिल्म आपण बघणार आहोत. हा अंडरपास नक्की काय आहे आणि याचा नेमका फायदा कसा होणार आहे, फिल्मला सुरुवात करावी अशी विनंती.
आज देश के उन शहरों में शामिल है जो इंफ्रास्ट्रक्चर के मामले में तेजी से विकसित हो रहे हैं और अपनी अलग पहचान बना चुके हैं। साल दो हज़ार चौदह में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में सरकार बनने के बाद देश भर में विकास की रफ्तार को नई ऊंचाई मिली। ऐसे में अगर वर्ल्ड क्लास इंफ्रास्ट्रक्चर और आधुनिक सड़कों का सबसे बेहतरीन उदाहरण देखना हो तो nagpur इसके लिए एक आदर्श मॉडल है। चाहे कामठी रोड का four layer multi level transport system हो या wardha रोड पर बना डबल डेकर फ्लाईओवर, महा मेट्रो ने हर बार असंभव को संभव करके दिखाया है। इसी कड़ी में nagpur को अब मनीष नगर आरयूबी यानी रेलवे अंडरब्रिज की सौगात मिल रही है। इसका लोकार्पण राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी के कर कमलों से हो रहा है और कार्यक्रम की अध्यक्षता highway man of India Nitin Gadkari ji कर रहे हैं। पहले मनीष नगर और wardha रोड के बीच कनेक्टिविटी रेलवे क्रॉसिंग के जरिए होती थी। ये क्रॉसिंग मुंबई, हावड़ा और दिल्ली चेन्नई जैसे व्यस्त रेलवे रूट्स पर स्थित है, जहां रोजाना करीब एक सौ साठ ट्रेनें गुजरती हैं। इससे क्रॉसिंग बार बार बंद होता था और गाड़ियों की लंबी कतारें लग जाती थी। लोगों का समय और ऊर्जा दोनों ही बर्बाद हो रहे थे। ऐसे में तैंतीस दशमलव आठ तीन करोड़ रुपए की लागत से बना ये आरयूबी अब मनीष नगर, नरेंद्र नगर, बेसा और बेलतरोड़ी जैसे इलाकों को wardha रोड से जोड़ता है और एयरपोर्ट तक पहुंच को भी आसान बनाता है। मनीष नगर आरयूबी की लंबाई एक सौ नब्बे मीटर, चौड़ाई आठ मीटर और ऊंचाई चार मीटर है। पैदल यात्रियों की सुरक्षा के लिए फुटपाथ और रेलिंग का इंतजाम किया गया है, जो बुजुर्गों और बच्चों के लिए इसे पूरी तरह सुरक्षित बनाता है। बारिश के दौरान पानी की निकासी के लिए उच्च क्षमता वाले पंप और ड्रेनेज स्लॉट लगाए गए हैं। बेहतर लाइटिंग इसे रात में भी पूरी तरह सुरक्षित बनाती है। साथ ही सर्विस रोड की सुविधा से आवागमन और भी आसान हो गया है। सुरक्षा को ध्यान में रखते हुए गाड़ियों के लिए गति सीमा बीस किलोमीटर प्रति घंटा तय की गई है, जिससे दुर्घटनाओं की संभावना कम हो सके। कुल मिलाकर ये आरयूबी मनीष नगर, बेसा और बेलतरोड़ी में रहने वाले लाखों nagpur वासियों की जिंदगी को आसान, सुरक्षित और बेहतर बनाने की दिशा में एक बड़ा कदम है। अब लोगों को लंबी कतारों में इंतजार नहीं करना पड़ेगा। रेलगाड़ियां ऊपर से गुजरती रहेंगी और नीचे से ट्रैफिक सुचारू रूप से चलता रहेगा। ये सिर्फ एक ढांचा नहीं, बल्कि nagpur के विकास और यहाँ के नागरिकों की भलाई का प्रतीक है।
टाळ्यांच्या गजरात आपण या अंडरपासचं स्वागत करूया आणि मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी कोनशिलेचं ई अनावरण करावं. विनंती करते माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांना की त्यांनी या सोमलवाडा मनीषनगर आरयुबीच्या कोनशिलेचं ई अनावरण करावं. आणि माननीय गडकरी साहेबांना विनंती करते त्यांनी दोन शब्द आपल्याशी बोलावे. आधी आदरणीय देवेंद्रजी यांना विनंती.
आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि ज्यांच्यामुळे हा अतिशय चांगला अंडरपास आपल्याला पाहायला मिळतोय ते केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी, मंत्रिमंडळातील माझे सहकारी आशिषजी जयस्वाल, इंद्रनीलजी नाईक, कृपालजी तुमाने, अभिजितजी चौधरी, श्रावणजी हर्डीकर, अविनाशजी ठाकरे, रितेशजी गावंडे, आपल्या नगरसेविका तेलगोटेताई, विशाखाताई मोहोड, जयश्रीताई वाडीबसमे, वनिताताई दांडेकर, नागेशजी मानकर, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मनीष नगर चा जो काही कनेक्टिव्हिटीचा विषय आहे हा गेले पंधरा वीस वर्ष पंचवीस वर्ष सातत्याने आपल्या सगळ्यांना सतावतोय. त्यातून एक मार्ग काढण्याकरता मागच्या काळामध्ये आपण एक फ्लायओव्हर केला, पण त्यांनी देखील मनीष नगरची कनेक्टिव्हिटी ही पूर्णपणे आपण योग्य प्रकारे करू शकलो नाही आणि म्हणून मग माननीय नितीनजींच्या संकल्पनेतून ही दुसरी कनेक्टिव्हिटी आपण आता या ठिकाणी सुरू करण्याचा निर्णय घेतला. अतिशय चॅलेंजिंग अशा प्रकारचं हे काम होतं, पण मला असं वाटतं की महामेट्रोनी आणि आपल्या जे काही कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांनी अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि यामुळे एक नवीन कनेक्टिव्हिटी तयार झालेली आहे आणि आता लवकरच एक तिसरी कनेक्टिव्हिटी देखील आम्ही तयार करण्याचा प्रयत्न करतो आहोत की ज्यातनं हा सगळा जो वाढता आपला परिसर आहे या परिसराला निश्चितपणे एक सीमलेस अशा प्रकारची बारा महिने कनेक्टिव्हिटी, म्हणजे पावसाळ्यात आपल्याला माहिती आहे काही अडचणी तयार होतात, त्या अडचणी होणार नाहीत अशा प्रकारची कनेक्टिव्हिटी आपण या ठिकाणी सुरू करतो. मी आज जास्त वेळ बोलणार नाही कारण गडकरी साहेबांना आणि मला लॉ कॉलेजच्या कार्यक्रमात पुढे जायचं आहे, पण आपल्या दक्षिण पश्चिम नागपूरच्या जनतेच्या वतीनं मी माननीय गडकरी साहेबांचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी त्यांना धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
माननीय गडकरी साहेबांना विनंती.
maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, मंचावर उपस्थित सर्व मंत्रीगण, आपले सर्व सन्माननीय अधिकारीगण आणि उपस्थित बांधवांनो आणि बहिणींनो, आता देवेंद्रजींनी सांगितल्याप्रमाणे आपण पहिला एक अंडरपास बनवला, पण त्यांनी काही पूर्ण समस्या सुटली नाही. पण या ठिकाणी ज्यावेळी कसा कुठून मार्ग काढायचा असा जेव्हा प्रश्न निर्माण झाला, शेवटी मी पण गोंधळात पडलो की कुठून केला पाहिजे. तेव्हा या साईटचं सिलेक्शन हे या क्षेत्रातले आमदार म्हणून देवेंद्रजींनी केलं आणि त्यांनी सांगितलं की इथून केल्यावर हा मार्ग निघेल. त्याप्रमाणे हा मार्ग निघाला. मला अतिशय आनंद आहे की मनीष नगरचे रस्ते खूप लहान आहेत आणि त्यातही अनेक लोकांनी रस्त्यावर अतिक्रमण केलेलं आहे, फुटपाथ काही नाही आहेत. त्यामुळे आता या ठिकाणी याच्यातून थोडी बहुत सुविधा मिळणार आहे. मी धन्यवाद देतो देवेंद्रजींना की त्यांनी तिसराही पण एक पूल मंजूर केलेला आहे. डायरेक्ट रेडिसन हॉटेल समोर उतरणारा जो आरओबी आहे त्याच्या तिथे जी क्रिकेटची अकॅडमी आहे त्याच्या बाजूनी उतरणारा, त्याचंही पण आता पीडब्ल्यूडी मध्ये मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे मनीष नगरला आता रेल्वे क्रॉसिंगमुळे इकडे येण्याकरता सोयीचं होणार आहे. एकशे सत्तर रेल्वे या ठिकाणून जातात, त्यामुळे फाटकही गैरसोयीचं होतं. त्यामुळे या सर्व भागातल्या लोकांना आज याच्यामुळे जी सुविधा प्राप्त झाली, ही जनता, तुमचा खासदार मी आहे आणि आमदार देवेंद्रजी आहेत, त्यामुळे आमच्या दोघांच्या दृष्टीने आपल्या सगळ्यांची समस्या सुटलेली आहे. याबद्दल इथल्या जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. रणजित खडक्कार यांनी पुशबॅक टेक्नॉलॉजीमध्ये एक्सपर्टाईज हासिल केलेला आहे आणि त्यांनी स्वतः आपल्या इथे लोखंड लोही लोखंडे पूल जो आहे आपला कॉटन मार्केटचा, तिथेही पण अंडरपास केला, इथेही पण केला आणि मेट्रोनी या मेट्रोला एक काम दिलं होतं. मला अतिशय आनंद आहे की उत्तम काम त्यांनी केलं, याबद्दल सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि इथल्या जनतेचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.